आज महाविकास आघाडीचे अधिकृत उमेदवार माननीय धैर्यशील दादा मोहिते पाटील यांच्या प्रचारासाठी आपण इथं उपस्थित झालेलो आहोत. त्या कार्यक्रमाला उपस्थित असलेले आत्ताच ज्यांचं आगमन झालं ते माननीय शरदचंद्रजी पवार साहेब, त्याचबरोबर माननीय विजयदादा, माननीय जयंत पाटील साहेब, माननीय राजेश टोपे साहेब, उपस्थित असलेले उत्तम जानकर, आपले बा-, उपस्थित असलेले स्टेजवरील माननीय बाळदादा, त्याचबरोबर धैर्यशील दादा मोहिते पाटील, उपस्थित असलेले स्टेजवरील सर्व सन्माननीय सदस्य आणि उपस्थित असलेल्या माझ्या बंधू आणि भगिनींनो, आज अकलूजमध्ये येऊन धैर्यशील दादांबद्दल आणि विजयदादांबद्दल किंवा मोहिते पाटील कुटुंबाबद्दल मी वेगळं काही सांगू शकत नाहीये, कारण तुम्ही अकलूजकरांनी त्यांना प्रचंड प्रेम दिलेलं आहे. त्या प्रेमाच्या जोरावरच त्यांनी आज महाराष्ट्रामध्ये आपले स्थान निर्माण केलेलं आहे. परंतु आपल्या धैर्यशील दादांना फक्त अकलूजपुरतं मर्यादित न ठेवता त्यांचा आवाज हा दिल्लीमध्ये उठला उठला पाहिजे, त्यांना आपल्याला लोकसभेमध्ये पाठवलं पाहिजे. कारण आज ही निवडणूक फक्त अकलूजपुरती किंवा महाराष्ट्रापुरती मर्यादित न राहता ही निवडणूक आहे देशाची, देशाचं भवितव्य घडवण्याची. आणि ही देशाचं भवितव्य घडवण्याचं असेल तर आपले धैर्यशील दादा मोहिते पाटील हे आपले लोकसभेत गेलेच पाहिजेत. त्यामुळे आपले आदरणीय पवार साहेब जर ह्या वयामध्ये, वयाच्या पंच्याऐंशी वर्षामध्ये जर संघर्ष योजना योद्धा म्हणून विरोधांच्या विरोधात लढत असतील, आपली लोकशाही वाचवण्यासाठी लढत असतील, आपले संविधान वाचवण्यासाठी लढत असतील, तर आपण किती लढलं पाहिजे. आपण पण जनता त्याच्या पाठीशी उभा राहिला पाहिजे, जेणेकरून आपली लोकशाही वाचली पाहिजे. आपलं एक एक मत महत्वाचं आहे, आपलं एक मत महत्वाचं आहे लोकशाही वाचवण्यासाठी, आपलं एक मत महत्वाचं आहे संविधान वाचवण्यासाठी, आपलं एक मत महत्वाचं आहे शेतकऱ्यांच्या प्रश्नासाठी, आपलं एक मत महत्वाचं आहे शिक्षणासाठी, आपलं एक मत महत्वाचं आहे महिलांच्या प्रश्नासाठी. आणि या सर्व प्रश्नांच्या विरोधात आपण आवाज उठवलाच पाहिजे. आज ही, ही लढाई फक्त धैर्यशील दादांची एकट्याची नसून सर्वसामान्य जनतेची आहे. ही लढाई फक्त नेते मंडळीची नाहीये, तर ही लढाई सर्वसामान्य जनतेने हातात घेतलेली आहे. त्यामुळे आपला आवाज हा उठला पाहिजे. आपण धैर्यशील दादा मोहिते पाटलांना लोकसभेत पाठवलं पाहिजे आणि आपले प्रश्न सोडवण्यासाठी त्यांना तिथे पाठवलंच पाठवणं गरजेचं आहे. त्यामुळे मी आज एवढं सांगू इच्छिते की आज माढा लोकसभेचे उमेदवार माननीय धैर्यशील दादा मोहिते पाटील यांना प्रचंड बहुमताने आपण विजय करावं. तर येणाऱ्या सात तारखेच्या निवडणुकीला निवडणुकीमध्ये तुतारी वाजवणारा माणूस ह्या चिन्हासमोर बटन दाबून तुम्ही सर्वांनी त्यांना प्रचंड बहुमताने विजय करावं, आपलं लोकशाही वाचवावी, आपलं संविधान वाचवावं. जय हिंद.
धन्यवाद.